आज आपण शांतिब्रह्म एकनाथ महाराजाचं प्रसिद्ध असणारं भारूड अशी ही थट्टा भल्या भल्याशी लाविला बट्टा या भारुडामधील पाचव्या चरणावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. थट्टा रावणाने केली नगरी सोन्याची बुडविली, थट्टा ज्याची त्यास भवली बरी नव्हे थट्टा, अशी ही थट्टा भल्या भल्याशी लाविला बट्टा. प्रथम मी शांतिब्रह्म एकनाथ बाबाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधुसंताच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. नाथबाबा भारुडाच्या पाचव्या चरणामध्ये म्हणतात, थट्टा रावणाने केली नगरी सोन्याची बुडविली, थट्टा ज्याची त्यास भवली बरी नव्हे थट्टा. कारण थट्टा रावणाने केली आणि सोन्याची नगरी बुडविली असं नाथबाबा या भारुडामधून सांगतात. आता रावण काही सामान्य मनुष्य नव्हता, कारण रामायणामध्ये दोनच भूमिका अशा आहेत, एक श्रीराम प्रभू आणि दुसरा रावण. रामायणामधून जर रावण काढला तर ते रामायण आपल्या जीवनामध्ये लोकाला ऐकावं सुद्धा वाटणार नाही. म्हणून दोन कुटुंब अत्यंत महत्त्वाचे आहेत. जे वाल्मिकी ऋषीने जे मूळ रामायण संस्कृतमध्ये लिहिलं, त्या संस्कृतमध्ये लिहिलेल्या रामायणाचा मतितार्थ जे वाल्मिकी ऋषीला समाजासमोर ठेवायचा होता तो एवढाच आहे. लोकाला वेद कळालेले नाहीत, वेद कळत नाहीत, ते अवघड आहेत आपल्या जीवनामध्ये. म्हणून समाजानं काय करावं, समाजाची जी कुटुंब व्यवस्था पूर्वीपासून आहे, म्हणून दोन कुटुंबाचं महत्त्व कारण वाल्मिकी ऋषीने रामायणामधून दाखवून दिलेलं आहे जगासमोर. कुटुंब कसं असावं तर श्रीराम प्रभूच्या घराप्रमाणे कुटुंब असावं, आणि दुसरं कुटुंब कसं असावं तर रावणाच्या कुटुंबाप्रमाणे कुटुंब असावं. रावणसुद्धा सामान्य नाही, कारण रावण त्याचे वडील विश्वश्रवा ऋषी आहेत, महान ऋषी आहेत. विश्वश्रवा म्हणजे विश्वाच्या मालकाचं श्रवण करणारे ते ऋषी आहेत, विश्वाच्या मालकाची भक्ती करणारे ऋषी आहेत. म्हणून त्यांची आई रावणाची कैकसी, कारण रावणालाही 6 भाऊ आहेत. थोरला बिभीषण आहे, कुंभकर्ण आहे, रावण, खर, दुष्यंत असे हे 6 जण भाऊ. म्हणजे विश्वश्रवा ऋषीला 6 पुत्र आणि 2 मुली आहेत. एक शूर्पणखा आहे, दुसरी कुंभिनी आहे, रावणाला पतिव्रता स्त्री तिच्या जीवनामध्ये मिळालेली आहे, मंदोदरी. मुलगा इंद्रजित आहे, ज्यानं इंद्राला हरविलेलं आहे. असे रावणाला 6 मुलं आहेत. सगळ्यात शौर्यवान असेल तर तो इंद्रजित आहे. पुन्हा अक्षय कुमार आहे, अतिकाया, देवातक, नरातका, त्रिशिरा असे हे 6 मुलं रावणाचे त्याच्या जीवनामध्ये आहेत. मात्र रावण त्याच्या जीवनामध्ये थट्टा रावणाने केली, नगरी सोन्याची बुडविली. कारण रावणाच्या जीवनामध्ये त्यानं ब्रह्मदेवाची कठोर अशी तपश्चर्या केली, अनेक सिद्धी अनेक वर त्याला प्राप्त झाले ब्रह्मदेवाकडून. भगवान शंकराचा तर तो महान भक्त आहे. भगवान शंकराने तर त्याला अनेक वर दिलेले आहेत. म्हणून तो रावण सामान्य नाही. पहिल्या सुरू त्यानं सर्व सिद्धीमार्फत त्या जगावर राज्य करण्याचा त्यानं त्याच्या जीवनामध्ये प्रयत्न केला नाही, केलं त्यानं. त्रिभुवनामध्ये सत्ता रावणानं त्याच्या जीवनामध्ये उपभोगली. मात्र त्या सत्तेमधूनच रावणाच्या जीवनामध्ये थट्टा रावणाने केली, नगरी सोन्याची बुडविली. आता सोन्याची नगरी बुडविण्याचं कारण अहंकार. कामामुळं त्याच्या जीवनामध्ये अहंकार उत्पन्न झाला. म्हणून श्रीराम प्रभूचं जे घराणं आहे, जे श्रीराम प्रभूचे जे वडील आहेत दशरथ राजा, या दशरथ राजाला 3 पत्नी आहेत, कौशल्या, सुमित्रा आणि कैकई. आता कौशल्याचा राम आहे, सुमित्रेचे 2 मुलं आहेत, एक आहे लक्ष्मण आणि एक आहे शत्रुघ्न, हे सुमित्रेचे आहेत. आणि कैकईचा एक भरत आहे. असे 4 मुलं. हे मुलं त्यांच्या जीवनामध्ये आता हे सावत्र भाऊ आहेत. सावत्र भाऊ कसं वागावं, कुटुंब कसं असावं, तर आदर्श घेण्यासारखं हे सावत्र भावाचं आचरण आहे. त्यांच्या जीवनामध्ये प्रेम आहे, कुठलाही स्वार्थ नाही, निस्वार्थपणे हे कुटुंब जगतं. कुटुंबामध्ये तुमच्या जीवनामध्ये जर विश्वास गेला, विश्वासाला तडा गेला तर ते कुटुंब एकत्र राहू शकत नाही. म्हणून कुटुंब एकत्र राहावंसं वाटत असेल तुमच्या जीवनामध्ये तर त्या कुटुंबामध्ये विश्वास महत्त्वाचा आहे, प्रेम कुटुंबामध्ये महत्त्वाचं आहे. कसं प्रेम असावं?
तर या श्रीराम प्रभूच्या कुटुंबाप्रमाणे प्रेम असावं. आईनं वर मागितला भरताला गादी मिळावी, राम 14 वर्षे वनवासामध्ये जावे. आता वडिलाची आज्ञा, देव आज्ञाप्रमाणे श्रीराम प्रभूंनी आज्ञा स्वीकारली, कसलीच तक्रार नाही, कसलाच त्याच्यामध्ये विरोध नाही. त्यांनी दुसऱ्या दिवशी वनवासाला निघालेले आहेत. आता पत्नी कशी असावी, कारण राजाची मुलगी आहे ती, सामान्याची नाही. कारण इथंही राजवैभव आहे आणि बापाच्या घरीही जनक राजाची मुलगी आहे, बाप बी राजा आहे. राजाची मुलगीनं पती वनवासाला जातो तर तिनंही वनवासाला जाण्याचं स्वीकारणं अत्यंत हे कुटुंबाचे जे चांगले लक्षणं सांगितलेले आहेत. आजच्या परिस्थितीला जर एखाद्या मुलीला चांगल्या घरी दिलं आणि त्या नवऱ्यावर वेळ आली दुसऱ्या दिवशी त्याला भीक मागण्याची किंवा मजुरी करण्याची, तर ती पत्नी त्याच्या जीवनामध्ये राहणार नाही, घर सोडून ती बापाकडे जाईल, घटस्फोट घेईल. म्हणून ही जी कुटुंब व्यवस्था आहे, कारण वाल्मिक ऋषीच्या मते कशी असावी तर ते तंतोतंत वर्णन कारण वाल्मिक ऋषीने रामायणामध्ये केलेलं आहे. म्हणून रामायण हे आपल्या जीवनामध्ये आचरणामध्ये आलं पाहिजे. रामायण सांगण्याचा विषय नाही, रामायण ऐकण्याचा विषय नाही, रामायण आपल्या जीवनामध्ये आचरणामध्ये येण्यासाठी रामायण आहे. म्हणून रावणाच्या जीवनामध्ये कारण धन मिळालं, पद मिळालं, प्रतिष्ठा मिळाली, सर्व मिळालं, मात्र अहंकार गेला नाही, काम त्याच्या जीवनामध्ये गेला नाही. कारण एक वेळेसचा प्रसंग सांगतो. श्रीराम प्रभू हे त्यांच्या जीवनामध्ये वनवासामध्ये असताना सुद्धा त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये नीती, धर्म ह्याच्याप्रमाणेच वागले. कारण भक्ती, ज्ञान, वैराग्य, सदाचार, नीती हे सोडून त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी आचरण केलं नाही. हे दशरथाच्या मुलाचं वागणं झालं. वाजश्रवा किंवा विश्वश्रवा ऋषीचे जे मुलगा आहे तो रावण सर्व सिद्धी प्राप्त आहे, सर्व वर प्राप्त आहे, भगवान शंकर त्याच्यावर प्रसन्न आहेत. महान भक्त तो भगवान शंकराचा. भगवान शंकराची कृपा झाली. एक वेळेस भगवान शंकराला रावणाला भेटावंसं वाटलं आणि मग त्यांनी रावणाच्या स्वप्नामध्ये गेले आणि सांगितले की रावणा, तुम्ही कैलासाला येवं. मग ते स्वप्न पडल्यावर दुसऱ्या दिवशी रावण भगवान शंकराने आज्ञा केलेली आहे म्हणून तो कैलासाला जातो.
कैलासामध्ये गेल्यानंतर भगवान शंकराला म्हणतो, हे भगवंता, मला बोलविण्याचं कारण काय? काही नाही रावणा तुला बोलावंसं वाटलं, लई दिवस झाले भेट झालेली नाही, तुझी भेट घ्यावी, तुला काहीतरी गुह्य गोष्टी माझ्या मनामधल्या बोलाव्या, तुझ्याकडून काही गोष्टी ऐकाव्या, अशी भावना भगवान शिवाला होते. म्हणजे म्हणून रावण सामान्य नाही. रावणही म्हणतो, हे भगवान शंकरजी, मलाही तुमची भेट घ्यावीशी वाटत होती, माझ्या मनामध्ये एक इच्छा सारखीच ते उत्पन्न होते. मग ते म्हणतात, शिव म्हणतात, कोणती इच्छा निर्माण होते? तुम्हाला तुमचे पाय माझ्या लंकेला लागावे, तुम्हाला लंकेला घेऊन जावं आणि तुम्हाला सोन्यानं मळवावं. कारण माणसाच्या जीवनामध्ये एकदा धन आलं, पद आलं, प्रतिष्ठा आली की त्या मनुष्याला सोन्याचं महत्त्व जास्त वाटतं. आजच्याही काळामध्ये मोठे श्रीमंत लोक असतात, 2 किलो सोनं बालाजीला टाकलं किंवा 2 किलो सोनं एखाद्या देवाला दान दिलं, 1 कोटी रुपये देवाला दान दिलं, हे महत्त्व वाटतं. कारण हा माणसाचा अहंकार आहे. माणसाच्या जीवनामध्ये मीचा अहंकार, मी एवढं कमविलं, हा मीचा अहंकार त्या काळापासून आजच्याही काळामध्ये माणसाच्या जीवनामध्ये गेलेला नाही. मग आता भगवान शिवानी ओळखीलं की रावणाला अहंकार आलेला आहे, आता ह्याचा अहंकाराचं दमन कसं करायचं? त्यांनी म्हणले, ठीक आहे बाबा, तुला घेऊन जायचं ना मला तुझ्या लंकेमध्ये, तर या कैलास पर्वतासोबत घेऊन जा, मला उचलून घेऊन जा. आता रावण तो पराक्रमी होता, बलाढ्य होता आणि मग तो कैलास पर्वत हलवू आला, उचलू आला. आणि ज्यावेळेस उचलू आल्यानंतर भगवान शिवाच्या लक्षामध्ये आलं की हा कैलास पर्वत उचलू शकतो एवढी ताकद याच्या अंगामध्ये आहे, म्हणून त्यांनी एका अंगठ्याने कैलास पर्वत दाबला. मग रावणाचे हात अडकले, बोटं त्या कैलास पर्वताखाली अडकले. आणि अडकले असताना रावण काही सामान्य नाही, सामर्थ्यशाली असल्यामुळे त्याच्या हाताच्या बोटानं 5-5 किलोमीटरपर्यंतच्या 5 गुहा तयार झाल्या आणि तो हात बाहेर काढण्याचा प्रयत्न करू लागला. आता भगवान शिवाच्या ताकदीपुढं, त्या सामर्थ्यापुढं रावणाचं सामर्थ्य किती असणार आहे? अंगठ्यानं नुसतं दाबलेलं आहे कैलास पर्वत, हालायला तयार नाही. नंतर बोटही निघायला बाहेर तयार नाहीत. त्यावेळेस त्यानं भरपूर प्रयत्न केला त्याच्या जीवनामध्ये, पण ते हात बाहेर निघणार. मग भगवान शंकराला शरण गेला, हे प्रभू, मी तुम्हाला कैलास पर्वतासोबत उचलून नेण्यास तयार आहे, पण माझं सामर्थ्य इथं कमी पडत आहे, तरी कमीत कमी माझे हात तरी मोकळे करा, मला मोकळं करा म्हणल्यानंतर, कारण भगवान शिवानं त्याचे हात मोकळे केले आणि त्याला अनेक नावानं संबोधलं. म्हणून रावण म्हटलं, रुद्राक्ष म्हटलं, मेलुहेश, लंकेश, प्रजापती, लंकेश्वर, काल, अहिरावण, मातंग, गिरधारी, गिरलिंग, मानस, कलिंग, मर्दन, कलांकेश्वर असे नावं रावणाला देण्यात आलेले आहेत. म्हणून रावण त्याच्या जीवनामध्ये प्रसिद्ध आहे. नुसता प्रसिद्धच नाही, मात्र दोन कुटुंबामधला जो अंतर आहे, कारण इथंही कलह आहे, कारण श्रीराम प्रभूच्या घरामध्येही, कारण कैकईनं रामाला वनवासाला पाठवून कारण तिचा मुलगा भरत गादीवर बसावा तिची इच्छा असताना भरत गादीवर बसत नाही. भरत हा काय करतो, श्रीराम प्रभूच्या पादुका त्या गादीवर ठेवतो आणि स्वतः पर्णकुटी बांधून त्या पर्णकुटीमधून राज्य चालवितो, जमिनीवर झोपतो. माझा भाऊ वनवासामध्ये आहे तर मीही त्याच प्रकारे माझं जीवन जगणार. श्रीराम प्रभूच्या पादुका ठेवून जो, कारण राज्याचा स्वार्थ नाही, मोह नाही, मात्र इकडं वेगळं आहे. आता रावणाची जी बहीण आहे शूर्पणखा ही कारण त्या वनामध्ये श्रीराम प्रभू लक्ष्मणाला पाहिली, मोहित झाली, लग्न करावं तिला वाटलं श्रीराम प्रभूसोबत. श्रीराम प्रभूला म्हणली, तुमच्याशी, तुमच्या प्रेमात पडले, तुमच्याशी मला लग्न करायचं आहे. त्यांनी सांगितलं, मी एक वचनी, एक पत्नी, एक बाणी आहे, मी काही लग्न करू शकत नाही. तिकडे लक्ष्मण आहे म्हणले आणि तो कुमाराचा आहे म्हणले, त्याला काही इथं पत्नीसोबत नाही, बघ प्रयत्न त्याच्याशी लग्न करण्याचा. आता लक्ष्मण तर काही सामान्य आहे का, जिचं लक्षावर केंद्रित आहे, कारण जो मन त्याच्या ताब्यामध्ये असणारा लक्ष्मण प्रयत्न केले शूर्पणखाने त्याला म्हणजे पटविण्याचा, त्याला पती म्हणून स्वीकार कर म्हणण्याचा, पण त्यानं तेही स्वीकार केलेलं नाही. श्रीराम प्रभूला विचारलं, त्यावेळेस त्यानं सांगितलं श्रीराम प्रभूची आज्ञा घेऊन ये. मग त्यावेळेस श्रीराम प्रभूकडे गेली आणि मग पाठीवर लिहा म्हणली. त्यांनी म्हणले मी तोंड पाहत नाही म्हणले मी. श्रीराम प्रभू मग माझ्या पाठीवर लिहा. मग त्यांनी लिहिलं लक्ष्मणाला की बाबा हिचं नाक आणि हिचे कान तोड. आता मग कान आणि नाक छाटल्यानंतर ही भावाकडे गेली. आता ही प्रेमामध्ये पडली, घरानं सांगितली की दोन कुमार आहे, त्यांची पत्नी सुंदर आहे सीता, आणि तू काय कर, त्याची पत्नी उचलून आण, तुझी दासी म्हणून ठेव किंवा तू तिला पत्नी म्हणून तिचा स्वीकार कर, तिच्याशी लग्न कर.
आता हे दुर्बुद्धीचे विचार, कारण शूर्पणखाने हे आपल्या भावाला भरविले आणि ते भावाला त्याच्या जीवनामध्ये पटले. त्यामुळं रावणानं काय केलं, कारण ब्राह्मणाचा वेश धरून भिक्षा मागण्यासाठी सीतेमातेच्या घरी गेला. सीतेमातेला उचलून आणला जटायूनं, कारण ते अडविण्याचा प्रयत्न केला, जटायूला मारून टाकला. म्हणून रावणाने त्याच्या जीवनामध्ये सीतेला आणलं, अपहरण करून अशोकवनामध्ये ठेवलं. मात्र तिच्यावर काही म्हणजे बळजुबरी केलेली नाही. म्हणून रावण हा श्रेष्ठच आहे. त्याच्या जीवनामध्ये रावणाची इच्छा एवढीच होती, श्रीराम प्रभूचे पाय आपल्या नगरीला लागावे, आपल्या पूर्ण लंकेचा उद्धार व्हावा. म्हणून त्यानं त्याचा जो शूर पुत्र होता इंद्रजित, कारण इंद्रजिताचं ज्यावेळेस लक्ष्मणाचं युद्ध चालू झालं, कारण इंद्रजितानं लक्ष्मणावर ब्रह्मास्त्र सोडलं तरी ते ब्रह्मास्त्र लक्ष्मणाला प्रदक्षिणा घालून परत आलं. मन शिवास्त्र सोडलं तेही परत आलं, नारायणास्त्र सोडलं तेही परत आलं. त्यावेळेस त्याला लक्षात आलं हे सामान्य नाही. त्यानं बापाला जाऊन सांगितलं हे सामान्य नाही, त्यांच्या नादी लागू नका, यांची सीता परत करा. त्यावेळेस रावणाला काही माहीत नव्हतं का? रावणानं सांगितलं तू लढ फक्त, बाकीचे घराणे सांगू नको. म्हणून थट्टा रावणाने केली, नगरी सोन्याची बुडविली. कारण सर्व नगरीचा उद्धार त्याला त्याच्या जीवनामध्ये करायचा होता. म्हणून सोन्याची नगरी असणारी त्याच्या अहंकाराने त्यानं त्याच्या जीवनामध्ये बुडविली. आणि अहंकार हा माणसाच्या जीवनामध्ये चांगलाही आहे आणि अहंकार वाईटही आहे. अहंकारानं आपल्या जीवनामध्ये, प्रत्येकाच्या जीवनामध्ये अहंकार आहे. म्हणून थट्टा ज्याची त्याशी भोवली. आज या जगामध्ये थट्टेनं, अहंकारानंच लोक वाया झालेले आहेत. एकटा रावणच वाया गेला असं नाही, कारण जो कठोर असा भक्त तो भगवान शंकराचा, तो त्याच्या जीवनामध्ये जर या अहंकाराने वाया जात असेल तर आपल्यासारख्या प्रत्येक माणसानं त्याच्या जीवनामध्ये हे शिकवण ध्यानात घेतली पाहिजे की आपल्याला अहंकार तर पैज लावून मारणार आहे. म्हणून या अहंकाराच्या बंधनामधून तुम्हाला मुक्त व्हायचं असेल, थट्टा ज्याची त्यास भोवली. आपला अहंकार, माझा अहंकार माझीच माती करणार आहे, तुमचा अहंकार तुमचीच माती करणार आहे. म्हणून या अहंकाराच्या बंधनामधून तुम्हाला सुटायचं असेल तर श्रीराम प्रभूंनी जे जे आचरण केलं त्यांच्या जीवनामध्ये, तसं प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये आचरण केलं पाहिजे. भक्ती, ज्ञान, वैराग्य, सदाचार, नीती, धर्म याच्याप्रमाणे जर आपल्या जीवनामध्ये आपण आचरण केलं तर आपल्याला रामायण ऐकण्याची, रामायण सांगण्याची किंवा कुठलं वेदशास्त्र पठण करण्याची गरज लागणार नाही. असं या भारुडाच्या पाचव्या चरणावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्पार्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडरी गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.